Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या सेशनला आपल्या पुन्हा एकदा एका महत्त्वपूर्ण दिनविशेषपासून. गेल्या चार ते पाच दिवसात, चार दिवस म्हणू आपण, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस असे चारही दिवस आपण या ठिकाणी पाहतोय. तर सर्वांनी व्यवस्थित दिनविशेषमध्ये याबद्दलची माहिती नोट करावायची आहे. पुन्हा एकदा आजचा दिवस जो आहे तर राष्ट्रीय स्तरावरती सॉरी राष्ट्रीय स्तरावरती राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन म्हणून तो साजरा केला जातो चोवीस डिसेंबरला, म्हणजे आजचा दिवस. आणि याबद्दलची आपण माहिती घेऊच, मात्र पुन्हा एकदा उजळणी करूया एकवीस ते चोवीस दरम्यान. पुन्हा एकदा ते रिपीट करू, एक एकत्र तुमच्याकडे ती माहिती असेलच. तर एकवीस डिसेंबर हा जागतिक ध्यान दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर मित्रांनो बावीस डिसेंबर गणित दिवस म्हणून तो साजरा केला जातो. त्यानंतर कालचा दिवस जो आहे तेवीस डिसेंबर आपण माहिती घेतली होती राष्ट्रीय शेतकरी दिन, आणि यानंतर आजचा दिवस राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन. तर जाणून घेणार आहोत आपण या महत्त्वपूर्ण दिनविशेषबद्दल थोडक्यात माहिती. त्याचबरोबर का हा दिवस साजरा केला जातो आजच्याच दिवशी हे देखील आपण नोट करावायचं आहे. आणि तसेच या वर्षाची दोन हजार पंचवीस करिता या राष्ट्रीय ग्राहक हक्क दिनाच्या थीम विषयी आपण थोडक्यात पाहूया. तसेच मित्रांनो, ज्यात कन्फ्युजन होतं ते आपल्याला दूर सारायचं आहे या माहितीच्या माध्यमातून, ते म्हणजेच राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन आणि आंतरराष्ट्रीय ग्राहक हक्क दिन किंवा ग्राहक दिन म्हणा किंवा जागतिक ग्राहक दिन. बऱ्याचदा ग्राहक दिन म्हटलं की आपल्याला लक्षात असतं आंतरराष्ट्रीय स्तरावरचा जो दिवस सगळीकडे जगभरात साजरा केला जातो तो म्हणजेच पंधरा मार्च. ओके, पंधरा मार्चला आंतरराष्ट्रीय ग्राहक दिन किंवा ग्राहक हक्क दिन साजरा केला जातो. मात्र राष्ट्रीय स्तरावर भारतामध्ये देशभरामध्ये त्या ठिकाणी राष्ट्रीय स्तरावरती ग्राहक हक्क दिन जो आहे तो मात्र चोवीस डिसेंबरला. तर हा फरक समजून घेऊन आपण त्या ठिकाणी नोट करावायचा आहे, जेणेकरून आपलं कन्फ्युजन होणार नाही. ठीक आहे, ही माहिती महत्वाची असेल मित्रांनो. यानंतर पुन्हा एकदा शुभप्रभात, गुड मॉर्निंग, सर्वांचं स्वागत आहे या आपल्या आजच्या सेशनमध्ये. सुरुवात केलेली आहे मित्रांनो आपण दिनविशेषपासून. तर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन याबद्दलची अधिकची माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन, नॅशनल कंझ्युमर्स राईट डे, भारतात दरवर्षी चोवीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो. याच दिवशी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये का तर पहा, म्हणजे चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये ग्राहक संरक्षण कायदा, कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट हा लागू झाला होता, जो ग्राहकांना त्यांचे हक्क म्हणजे सुरक्षा, माहिती, निवड, तक्रार निवारण, शिक्षण, तो जो हक्क आहे तर ते मिळवून देतो आणि त्यांच्या फसवणुकीला एक प्रतिबंध करतो. या दिवशी ग्राहक संरक्षण कायदा लागू झालेला होता, त्यामुळेच ही डेट त्या ठिकाणी निवडण्यात आली ग्राहक हक्क दिन साजरा करण्याकरिता.
या दिवशी ग्राहकांमध्ये त्यांच्या हक्कांबाबत जागरूकता निर्माण करण्यावरती भर दिला जातो. कालांतराने यात बदल करून दोन हजार एकोणीस या वर्षी नवीन ग्राहक संरक्षण कायदा आणला आणला गेला, जो डिजिटल युगातील ग्राहकांसाठी अधिक उपयुक्त आहे. राष्ट्रीय ग्राहक दिन हा ग्राहकांना सशक्त करण्यासाठी आणि बाजारपेठेत पारदर्शकता आणण्यासाठी महत्त्वाचा दिवस आहे. या वर्षाची थीम पाहूया. दरवर्षी प्रत्येक वर्षी नव्याने थीम निश्चित केली जाते. तर दोन हजार पंचवीस करिता राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन म्हणजे एकूणच भारतात जो साजरा केला जातो म्हणून ते भारतातील असं आपण ब्रॅकेटमध्ये मेन्शन केलं, कारण जागतिक ग्राहक हक्क दिन किंवा जागतिक ग्राहक दिन पंधरा मार्च हे नोट करायचं आहे. त्यासोबतच तर पंचवीसची या राष्ट्रीय ग्राहक हक्क दिनाची थीम जी आहे तर डिजिटल न्यायाद्वारे कार्यक्षम आणि जलद निपटारा अशा स्वरूपाची थीम यावर्षी निश्चित केली गेली, जी तंत्रज्ञानावर आधारित ग्राहक तक्रार निवारणावरती लक्ष केंद्रित करते. तर एक महत्वाची माहिती म्हणून मित्रांनो, दिनविशेषमध्ये चोवीस डिसेंबर आजचा दिवस हा राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन म्हणून त्या ठिकाणी सर्वत्र साजरा केला जातो आणि म्हणून त्याविषयीची माहिती सुरुवातीला अगदी आपण इथे घेतलेली आहे. यानंतर पुढील टॉपिक असेल आणि तो परीक्षेकरिता अत्यंत महत्वाचा असा म्हणून, अत्यंत महत्वाचं यासाठी की नुकतंच याच वर्षी ज्यांना साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं दोन हजार पंचवीस मध्ये, आणि नुकतंच मागील महिन्यातच म्हणून आपण त्यांना तो प्रदान देखील करण्यात आला होता आणि मार्च महिन्यात तो जाहीर करण्यात आला होता. या ज्ञानपीठ पुरस्कार विजेते या वर्षीचे प्रसिद्ध हिंदी साहित्यिक म्हणून नावारूपास आलेले विनोद कुमार शुक्ला छत्तीसगडचे, त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर निधन वार्तामध्ये देखील महत्वाचं असेल मित्रांनो. तसेच त्याचबरोबर पुरस्कार या घटकातही आता ते एक महत्वपूर्ण व्यक्ती असणार आहे, त्यांचं निधन झालं असल्या कारणाने परीक्षेकरिता मात्र हा महत्वाचा टॉपिक असणार आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल इत्यंभूत माहिती सविस्तर, जेणेकरून कसाही प्रश्न विधानात्मक असेल, वन लाईनर क्वेश्चन असेल किंवा कसाही प्रश्न विचारला गेला तर तो या माहितीच्या बाहेरचा नसेल, हे मात्र मी निश्चितपणे इथे मेन्शन करतोय. म्हणून व्यवस्थित सर्वांनी हा टॉपिक कव्हर करायचा आहे, नोट करायचा आहे, रिव्हिजन करायचं आहे, जेणेकरून याविषयीचा प्रश्न परीक्षेत आवर्जून विचारला जाईलच आणि विचारला गेलाच तर त्या ठिकाणी या माहितीच्या आधारावरती तुम्ही प्रश्नाचं उत्तर इझिली देऊ शकता. व्यवस्थित नोट करून घेऊया मित्रांनो. प्रसिद्ध हिंदी साहित्यिक विनोद कुमार शुक्ला यांचं नुकतंच निधन झालं असल्या कारणाने त्यांच्याविषयीची माहिती पाहूया आपण. विनोद कुमार शुक्ला हिंदीचे साहित्यिक, ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. हा ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते छत्तीसगडचे पहिले साहित्यिक ठरले होते आणि हिंदी भाषेतील एकूण बारावी साहित्यिक ठरले होते. त्यांच्याबद्दल जाणून घेऊ. एकूणच तो एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार होता. इतरही काही पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. तसेच त्यांचं साहित्य क्षेत्रातील अतुलनीय योगदान आणि अल्पपरिचयाच्या माध्यमातून शैक्षणिक पार्श्वभूमी या सर्व बाबी आपण या ठिकाणी कव्हर करूया. विनोद कुमार शुक्ला यांचं नुकतंच म्हणजे कालच निधन झालेलं आहे. त्यांच्याविषयीची महत्वपूर्ण माहिती.
प्रेम की जगह अनिश्चित है असं म्हणत प्रेमावर बोलणारे, लिहिणारे, मानवी जीवनातील आनंद शोधणारे, तसेच हताशा से एक व्यक्ती बैठ गया था अशी कविता रचून मानवाने धर्म, जात, पंथ भेद विसरून माणूस म्हणून एकमेकांच्या कामी यावं असा संदेश देणारे हिंदी साहित्य विश्वातील सुप्रसिद्ध कवी, लेखक विनोद कुमार शुक्ला यांचे वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी निधन झाले. इथे लक्षात घ्यायचं आहे. पहा, हिंदी साहित्यिक आहेत, महत्त्वाचा भाग, वयाच्या कितव्या वर्षी हिंदी साहित्यिकासोबतच हे एक महत्त्वाचा भाग असेल. विधानात्मक स्वरूपात क्वेश्चन मध्ये ते मेन्शन केलं जाऊ शकतं. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झालं किंवा ब्याण्णव्या वर्षी निधन झालं, ते विधान चुकीचं असणार आहे, लक्षात घ्या. आपल्याला योग्य विधान जर निवडा असं म्हटलं तर एकोणनव्वदव्या वर्षी हे मात्र व्यवस्थित नोट करा, जेणेकरून हे चुकायला नको. विनोद कुमार शुक्ला यांचं वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी निधन झालेलं आहे. थोडक्यात अल्पपरिचय जाणून घेऊ. विनोद कुमार शुक्ला विनोद कुमार शुक्ला हे एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध कवी आणि लेखक होते. लेख असं ते लेखक असं आहे. त्यांची दीवार में एक खिडकी रहती थी ही आजही तेवढीच प्रसिद्ध म्हणजे कादंबरी आहे. आणि यातनं मित्रांनो यालाच या साहित्याला म्हणून आपण थोडक्यात नाईन्टीन नाईन्टी नाईन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पुढे येईलच तो भाग, तर यावर्षी त्यांना हिंदीतील साहित्य अकादमीचा पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. कशाला? तर दीवार में एक खिडकी रहती थी. ओके, हे एक महत्वाचं असेल, कारण पहा जे साहित्य क्षेत्रातील दोन्ही पुरस्कार त्यांचे नावे आहेत, ज्ञानपीठ आणि साहित्य अकादमीचा. तर साहित्य अकादमीचा पुरस्कारावरती मोहरे उमटवलेली होती या पुस्तकाने म्हणून आपण थोडक्यात दीवार में एक खिडकी रहती थी हे लक्षात ठेवायचं आपल्याला, महत्वाचा असेल. ज्या ज्याला म्हणजे पुरस्कार मिळाला होता साहित्य अकादमीचा तेही परीक्षेमध्ये विचारलं गेलं, त्यावरती आपल्याला भर द्यायचा आहे. त्यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे सदतीस या वर्षी छत्तीसगडमधील राजनंदगाव या ठिकाणी झालेला होता. ते छत्तीसगडची राजधानी रायपूरमध्येच वास्तव्यास होते. प्रॉपर म्हणजे जन्म जो आहे राजनांदगाव या ठिकाणी आणि त्यांचं जीवन पूर्ण जे आहे ते म्हणून आपण थोडक्यात रायपूर या ठिकाणीच ते गेलेलं होतं आणि त्यातच तिथूनच ते आपलं लिखाणाची कारकीर्द म्हणून रायपूरमधूनच त्यांची सुरू केलेली होती. गेल्या पाच दशकांपासून ते लिहित होते. त्यांचं उच्च शिक्षण जबलपूर कृषी विद्यालयातून पूर्ण झालं. प्राध्यापक म्हणून अध्यापनाचं काम देखील ते करत करतच लिखाणाचं काम करायचे. त्यांच्या अनेक साहित्यकृती आजही वाचक हे आवडीने वाचतात. त्यांना ज्ञानपीठ पुरस्काराने गौरविण्यात आलेलं होतं. विनोद कुमार शुक्ला यांना आतापर्यंत अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांना साहित्य अकादमी पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं, ते म्हणजेच मित्रांनो नाईन्टीन नाईन्टी नाईन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये.
पेन नाबोकोव पुरस्कार, दयावती मोदी कवी शेखर सन्मान, गजानन माधव मुक्तिबोध फेलोशिप, रजा पुरस्कार, हिंदी गौरव सन्मान यासारखे मोठे पुरस्कार देखील त्यांना साहित्य क्षेत्राशी संबंधित काही असलेले ते मिळालेले आहेत. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये दीवार में एक खिडकी रहती थी हे महत्वाचं आहे. ओके, या कादंबरीसाठी हिंदीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार त्यांना मिळाला होता. साहित्य अकादमी आपल्याला माहिती आहे मित्रांनो, लेखकाच्या एकूणच एका साहित्यकृतीला सन्मानित करण्यात येतं. भारतातील एकूण चोवीस भाषेतील साहित्य लिहिणाऱ्या व्यक्तींना, त्यांच्या साहित्यांना त्या ठिकाणी या साहित्य अकादमीच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात येतं. आणि त्यात एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी दीवार में एक खिडकी रहती थी यासाठी विनोद कुमार शुक्ला यांना साहित्य अकादमीच्या पुरस्कारानं गौरविण्यात आलं होतं. ही कादंबरी नाट्यदिग्दर्शक मोहन महर्षी यांनी रंगभूमीवर देखील साकारलेली आहे. त्यांना दोन हजार एकवीस मध्ये साहित्य अकादमीची फेलोशिप देखील मिळाली. अराउंड जय हिंद हा त्यांचा पहिला कविता संग्रह होता. कोणाचा? विनोद कुमार शुक्ला यांचा. यानंतर सर्वात महत्वाचा भाग तो म्हणजेच हिंदी साहित्यसृष्टीतील योगदानासाठी विनोद कुमार शुक्ला यांना दोन हजार चोवीस या वर्षासाठीचा एकोणसाठावा ज्ञानपीठ सन्मान दोन हजार पंचवीस या वर्षी जाहीर झाला होता. या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसच्या अगदी सुरुवातीला म्हणून मार्च महिन्यामध्ये या हा पुरस्कार त्यांना डिक्लेअर करण्यात आला होता, जो दोन हजार चोवीसचा पुरस्कार होता, हे लक्षात घ्यायचं आपल्याला. आणि गेल्याच महिन्यात त्यांना हा पुरस्कार प्रदान देखील करण्यात आला होता. चोवीसचा पुरस्कार मार्च दोन हजार पंचवीस मध्ये जाहीर करण्यात आला आणि मागील महिन्यामध्ये तो पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला होता. तो एकूणच एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार आणि या पुरस्कार विजेते ते पहिलेच, छत्तीसगडचे पहिलेच आणि एकूण बारावे हिंदी साहित्यिक ठरलेले होते. तर महत्वाची माहिती मित्रांनो, याला अनुसरून जर क्वेश्चन परीक्षेमध्ये विचारला तर आवर्जून ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल आणि त्यावरती तुम्ही आन्सर त्या ठिकाणी इझिली देऊ शकता. वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी नुकतंच हिंदी साहित्यातील एक सृजनशील लेखक आणि त्याचबरोबर जे कवी म्हणून आपण लेखक आहे आणि कवी आणि साहित्य, हिंदी साहित्यात अतुलनीय योगदान ज्यांनी दिलं होतं ते म्हणजेच विनोद कुमार शुक्ला यांचं निधन झालेलं आहे. मित्रांनो, त्यांच्याविषयीची एक बाब इथे नमूद करायची म्हणजेच पहा, आपल्याकरिता ते इन्स्पिरेशन देखील असेल. एक महत्वाची माहिती थोडक्यात देण्याचा प्रयत्न करूया आपण. तर पहा, ज्या हिंदीमध्ये त्यांना ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं, तर बारावीमध्ये असताना अगदी तर त्यांच्या जे विषय होते त्यात ज्या विषयात ते नापास झाले होते किंवा फेल ठरले असं म्हणू आपण, तर तो विषय देखील हिंदीच होता. म्हणजे पहा, त्यांनी त्यांच्या म्हणजे अनेक भाषणातून म्हणजे त्यांच्या संवादातून ते पुढे येतं, ते म्हणतात की बरं झालं, म्हणजे मी जर बारावी पास झालो असतो कदाचित तर मेडिकल इंजिनिअरिंग साईडला वळलो असतो आणि कदाचित साहित्य क्षेत्रामध्ये मी एंट्री केली नसती, मात्र हिंदी या विषयामध्ये मी फेल ठरला असल्या कारणाने पुढे मात्र मला मी मेडिकल किंवा इंजिनिअरिंगसाठीचं फील्ड निवडली नाही आणि त्यानंतर मात्र खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं, मला साहित्यात रुची देखील निर्माण झाली आणि मी हिंदीत अधिक अधिक लिखाण करण्याचा प्रयत्न देखील केलेला होता, असं ते सांगतायत. ज्या हिंदीला त्यांनी लाईटली घेतलं होता परीक्षेकरिता असं म्हणून आपण आपण काय सहज पास होऊ या विषयात असं त्यांना वाटायचं, मात्र त्याच विषयात ते नापास झाले होते. आणि पुढं देशामध्ये नावलौकिक त्यांनी मिळवला या ज्ञानपीठ पुरस्काराच्या माध्यमातून हिंदी भाषेतील एक महत्वाचे लेखक म्हणून आपण आणि याच क्षेत्रात अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना नुकतंच ज्ञानपीठ सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. यानंतर मित्रांनो, या महत्वपूर्ण टॉपिक नंतर वळूया आंतरराष्ट्रीय कायदे परिषदेच्या टॉपिककडे. नुकतीच दोन हजार पंचवीस ही परिषद संपन्न झाली. या परिषदेबद्दल फक्त थोडक्यात माहिती नोट करावयाची आहे. इथे फक्त ही परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली हे फक्त नोट केला तरी मोर दॅन सफिशियंट असेल, कारण परीक्षेमध्ये जर या टॉपिकबद्दल प्रश्न आलाच तर तो ठिकाणाला अनुसरून असणार आहे. तर जाणून घेऊ आंतरराष्ट्रीय कायदे परिषद दोन हजार पंचवीस विषयी महत्वपूर्ण माहिती. आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार पर्यावरण रक्षण या विषयावरती व्ही I T Chennai येथे नुकतीच एक आंतरराष्ट्रीय परिषद घेण्यात आली. नेदरलँड्सच्या हेग शहरातील संयुक्त राष्ट्रांच्या इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसचे न्यायाधीश लिओनार्डो नेमेर काल्डेरा बँट यांनी यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी या परिषदेत मार्गदर्शन केलं. व्ही I टीचे उपाध्यक्ष जे व्ही सेल्वम, त्यानंतर मद्रास उच्च न्यायालयाचे आर सुरेश कुमार, त्यानंतर व्ही I T चेन्नईचे प्रकुलगुरू T Thiagarajan, V I T school of लॉचे अधिष्ठाता रविराज इत्यादी यावेळी उपस्थित होते. ठिकाण महत्वाचं. या दोन तीन महत्वाच्या करंट अफेअर्सच्या आपल्या आजच्या या टॉपिक नंतर मित्रांनो वळूया आजचा भाग प्रश्नोत्तराचा विषय असेल विज्ञान. ओके, या विषयाचे प्रश्न उत्तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. जो सिक्वेन्स सुरू होता चालू घडामोडीपासून आपण स्टार्ट केलं होतं, त्यानंतर मग इतिहास, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, कालच्या भागात जिओग्राफी आणि आज सायन्स या विषयाचे दहा प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुम्हाला फक्त प्रश्नांची उत्तरे देत असताना प्रश्न क्रमांक मेन्शन करायचं आहे, डॉट द्यायचं आणि आन्सर क्रमांक एवढंच मेन्शन करायचं आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या भागातील विज्ञान या विषयाचे प्रश्न उत्तरे. पहिला प्रश्न, रेबीज हा रोग शरीरातील कोणत्या भागावरती परिणाम करतो? पर्याय आहेत मित्रांनो, चेतारज्जू पहिला पर्याय, दुसरा पर्याय मध्यवर्ती चेतासंस्था, तिसरा पर्याय फुफ्फुस, चौथा पर्याय यकृत. प्रश्न क्रमांक पहिला, चला काय असेल आन्सर? सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, उत्तर चुकली तरी काही हरकत नाही, मात्र आपले अधिक अधिक आन्सर येणे इथे अपेक्षित आहेत. आपला सराव होणे हाच त्यामागचा उद्देश आहे. ओके, जे आन्सर बरोबर सांगतील त्यांचंच नाव आपण मेन्शन करतो, त्यामुळे आपलं नाव चुकलं आहे म्हणून घेतील की काय सर असं तुम्हाला वाटेल, मात्र नाही, त्याचा काही विचार करायचा नाही अजिबात. बिनधास्तपणे आन्सर मेन्शन करा, जे करेक्ट आन्सर असतील ते मेन्शन करू आणि त्यानंतर प्रश्नाचं उत्तर नोट करून घ्यायचं आहे बाकीच्यांनी देखील. चला काय असेल मग उत्तर?
करेक्ट आन्सर या प्रश्नाचं, रेबीज हा रोग जो आहे तर शरीरातील मध्यवर्ती चेतासंस्था या भागावरती परिणाम करतो. या प्रश्नाचं मित्रांनो करेक्ट आन्सर असेल पर्याय क्रमांक दोन, सुप्रिया पाटील यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. पहिल्या प्रश्नाचा आन्सर पर्याय क्रमांक दोन, मध्यवर्ती चेतासंस्था. नेक्स्ट वन, पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारत सरकारने म्हणजे कोणत्या वर्षी पल्स पोलिओ लसीकरण मोहीम सुरू केलेली आहे? एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकोणऐंशी, एकोणीसशे चौऱ्याण्णव, दोन हजार चार. प्रश्न क्रमांक दुसरा. इयर ओळखायचं फक्त या प्रश्नाच्या माध्यमातून. पल्स पोलिओ मोहीम, लसीकरण मोहीम कधी सुरू केलेली आहे? सॉरी. दुसरा प्रश्न विज्ञान या विषयाचा आणि करेक्ट आन्सर असेल या प्रश्नाचं. पहा काय उत्तर असणार आहे, पासष्ट, एकोणीसशे एकोणऐंशी, चौऱ्याण्णव का चार? तर नाईन्टीन सेव्हन्टी नाईन. पुन्हा एकदा सुप्रिया पाटील यांचं उत्तर अगदी करेक्ट. भारत सरकारने एकोणीसशे एकोणऐंशी या वर्षी पल्स पोलिओ लसीकरण मोहीम सुरू केलेली आहे. पर्याय क्रमांक दोन करेक्ट उत्तर. यानंतर नेक्स्ट वन, तिसरा प्रश्न. मॅक्रोफेज प्रकारच्या पेशी शरीरात विषाणू विरुद्ध लढा देण्यासाठी कोणते रसायन तयार करतात? पर्याय क्रमांक एक सोमॅटोस्टॅटिन, येस सोमॅटोस्टॅटिन. सेकंड वन दुसरा पर्याय हिस्टॅमिन, तिसरा पर्याय इंटरफेरॉन आणि चौथा पर्याय सोमॅटोट्रॉपिन. मॅक्रोफेज प्रकारच्या पेशी शरीरात विषाणू विरुद्ध लढा देण्यासाठी कोणते रसायन तयार करतात? विज्ञान या विषयाचा आजच्या सेशनचा आपला तिसरा प्रश्न. काय असेल आन्सर? सोमॅटोस्टॅटिन, हिस्टॅमिन, इंटरफेरॉन, सोमॅटोट्रॉपिन असे पर्याय आहेत. सांगा. वन लाईनर क्वेश्चन, त्यामुळे थोडंसं स्पीडली आन्सर मेन्शन करण्याचा प्रयत्न करा, फास्ट. चला काय असेल उत्तर? विधानात्मक प्रश्नात थोडासा वेळ लागतो असं म्हणू आपण, मात्र इथे करेक्ट आन्सर सांगण्याचा प्रयत्न करायचा आणि उत्तर आलेलं आहे. यस, अगदी करेक्ट आहे. अश्विनी बिक्कड यांचं उत्तर अगदी बरोबर, इंटरफेरॉन. ओके, इंटरफेरॉन रसायन तयार करतायत. त्यानंतर सुप्रिया पाटील यांचे उत्तर अगदी बरोबर. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर नोट करायचं सर्वांनी, पर्याय क्रमांक तीन इंटरफेरॉन. यानंतर चौथा प्रश्न, यस ओम पवार यांचे उत्तर अगदी करेक्ट, तिसरा पर्याय बरोबर आहे. यानंतर चौथा प्रश्न, एकोणीसशे शहाऐंशी साली डॉक्टर मोटेनियर आणि डॉक्टर गॅलो यांनी कोणत्या विषाणूचा शोध लावला? पोलिओ, क्षयरोग, एड्स, कावीळ. चौथा प्रश्न.
नाईन्टीन एटी सिक्स या वर्षी मोटेनियर आणि गॅलो मोटेनियर आणि गॅलो यांनी कोणत्या विषाणूचा शोध लावलेला आहे? पोलिओ, क्षयरोग, एड्स का कावीळ? सो करेक्ट आन्सर एड्स, पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. यानंतर नेक्स्ट वन, दुसरा पाचवा प्रश्न. आर्सेनिक, सिलिकॉन व सेलेनियम ही कशाची उदाहरणं आहेत? पर्याय क्रमांक एक धातू, पर्याय क्रमांक दोन अधातू, पर्याय क्रमांक तीन धातू सदृश्य आणि पर्याय क्रमांक चार यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक पाचवा, आर्सेनिक, सिलिकॉन व सेलेनियम सेलेनियम ही कशाची उदाहरणं आहेत? पाचवा प्रश्न, धातू, अधातू, धातू सदृश्य आणि यापैकी सर्व असे पर्याय. चला, योग्य पर्याय आपल्याला निवडायचा यापैकी. पाचव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर काय असेल सांगा लवकर. उत्तरही मात्र नोट करत चला व्यवस्थित, त्याचं रिव्हिजन आवर्जून करा, जेणेकरून अशाच आशयाचा प्रश्न परीक्षेत विचारला गेल्यास त्याचं उत्तर आपल्याकडे असेल. त्यामुळे एकत्रित आपल्याकडे ते असणं आवश्यक. पाचवा प्रश्न आणि करेक्ट आन्सर असेल मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन धातू सदृश्य. ओके, आर्सेनिक, सिलिकॉन व सेलेनियम ही धातू सदृश्यची उदाहरणे आहेत. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. यानंतर सहावा प्रश्न, काच निर्मितीमध्ये कोणते वायू बाहेर टाकले जातात? पर्याय क्रमांक एक सल्फर डायऑक्साईड, पर्याय क्रमांक दोन कार्बन डायऑक्साईड, पर्याय क्रमांक तीन नायट्रोजन डायऑक्साईड, पर्याय क्रमांक चार यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक सहावा, विज्ञान या विषयाचा आजच्या सेशनचा सहावा प्रश्न आणि योग्य आन्सर पर्याय क्रमांक चार. अगदी करेक्ट. अश्विनी बिक्कड यांचं उत्तर अगदी बरोबर. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सर्वांनी नोट करायचं आहे, विज्ञान या विषयाचा आजच्या सहाव्या प्रश्नाचा आन्सर पर्याय क्रमांक चार. अश्विनी बिक्कड यांचं उत्तर अगदी करेक्ट. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा.
जीवशास्त्रीय तत्वे, प्रक्रिया, प्रणाली आणि जीव यांचा उद्योगधंद्यांमध्ये व्यावसायिकदृष्ट्या वापर करणे याला खालीलपैकी काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक रसायन तंत्रज्ञान, पर्याय क्रमांक दोन प्राणी तंत्रज्ञान, पर्याय क्रमांक तीन अवकाशीय तंत्रज्ञान आणि पर्याय क्रमांक चार जैवतंत्रज्ञान. प्रश्न क्रमांक सातवा काय असेल आन्सर? योग्य उत्तर लगेच आलेलं आहे, अगदी बरोबर. पृथ्वी जगताप यांचं उत्तर अगदी करेक्ट. या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल जैव तंत्रज्ञान, पर्याय क्रमांक चार. चला नोट करा, चार अगदी करेक्ट. सुप्रिया पाटील, त्यानंतर ओम पवार आणि अश्विनी बिक्कट, सर्वांचं उत्तर अगदी करेक्ट. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. यानंतर नेक्स्ट पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. जल अविद्राव्य जीवनसत्वे कशामध्ये विरघळतात? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक पाणी, पर्याय क्रमांक दोन मेद, पर्याय क्रमांक तीन पाचक रस आणि पर्याय क्रमांक चार S C L H C L. आठवा प्रश्न, जल अविद्राव्य जीवनसत्वे कशात विरघळतात? चला काय असेल उत्तर? आठवा प्रश्न. पर्याय मी फक्त रिपीट करतो, पाणी, मेद, पाचक रस, S C L. Correct answer पर्याय क्रमांक दोन ज्यांचं उत्तर आहे ते सर्वांनी नोट करायचं आहे. सातव्या प्रश्नाचं, आठव्या सॉरी आठव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक दोन. येस, अश्विनी बिक्कड यांचं उत्तर करेक्ट, मेद, पर्याय क्रमांक दोन. पुन्हा मी रिपीट करतोय ते नोट करा. यानंतर सेकंड लास्ट नववा प्रश्न, लाभदायक सूक्ष्मजीवांना काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक बायोटिक, पर्याय क्रमांक तीन अबायोटिक, पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक एक बायोटिक, सेकंड अबायोटिक, तिसरा पर्याय प्रोबायोटिक, चौथा पर्याय पर्याय प्रोग्रेसिव्ह. नववा प्रश्न, लाभदायक सूक्ष्मजीवांना काय म्हणतात? चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा आता आपला सुरू आहे, नाईन्थ क्वेश्चन, आणि योग्य आन्सर असेल. चला नोट करा, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक, चला सांगू शकता कोणी काय असेल? लाभदायक सूक्ष्मजीवांना काय म्हणतात? तर प्रोबायोटिक, पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. नोट करा, ज्यांचं उत्तर चुकलेलं असेल लगेच करेक्शन करून घेत चला. या प्रश्नाचं योग्य आन्सर प्रोबायोटिक, पर्याय क्रमांक तीन. यानंतर दिनविशेष विज्ञानाला अनुसरून आपण बऱ्याचदा क्वेश्चन घेतलेला पण आहे मित्रांनो हा, त्यामुळे पहा रिव्हिजन एक म्हणून आपल्या सेशनच्या माध्यमातून. तर ट्राय करा काय असेल आन्सर. जागतिक विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक अठ्ठावीस फेब्रुवारी, पर्याय क्रमांक दोन सात एप्रिल, पर्याय क्रमांक तीन एकतीस मे, पर्याय क्रमांक चार दहा नोव्हेंबर. चला सांगा आन्सर. आपण म्हणजे बाकीचे जे पर्यायामध्ये दिलेले आहेत दिनविशेष ते देखील जाणून घेऊ. उत्तर जाणून घेतल्याच्या नंतर काय असेल करेक्ट आन्सर ते आधी इथे मेन्शन करा. तर करेक्ट उत्तर आहे या प्रश्नाचं, नोट करायचं सर्वांनीच. पहा इथे कन्फ्युजन होतं ते होऊ द्यायचं नाही, बारकाईने क्वेश्चन रीड करायचं आहे. उत्तर मात्र या ठिकाणी आलेलं आहे ओम पवार यांचं आन्सर अगदी करेक्ट आहे. नोट करा दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार दहा नोव्हेंबर. ओके, पहा जे कन्फ्युजन होतं पहिल्या आणि चौथ्याच पर्यायामध्ये मोस्टली विज्ञान दिनाबद्दल आपल्याला माहिती असतं, परंतु आपण काय करतो विज्ञान दिन म्हटलं की लगेच आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारी वाटतो, मात्र तो राष्ट्रीय स्तरावरती साजरा केला जातो. प्रश्नामध्ये विचारला गेला होता जागतिक विज्ञान दिन. ओके, जागतिक विज्ञान दिन, त्यामुळे नोट करा. अश्विनी बिक्कड यांचं उत्तर, सॉरी अश्विनी बिक्कड नाही सॉरी ओम पवार यांचं उत्तर अगदी करेक्ट. चार जो पर्याय आहे तो मात्र सर्वांनी नोट करायचा आहे. दहा नोव्हेंबर रोजी जागतिक विज्ञान दिन साजरा केला जातो. इतरही पर्याय जाणून घेऊ यानिमित्त. पहा अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन आणि एकतीस मे आंतरराष्ट्रीय तंबाखू विरोधी दिन. बाकीचे महत्वाची माहिती या ठिकाणी आपल्याला दिनविशेषच्या माध्यमातून आता मिळालेली आहे, त्यामुळे तेही नोट करू शकता. विज्ञानाला अनुसरून दिनविशेष बद्दल हा क्वेश्चन घेतलेला होता. सो दहा नोव्हेंबर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असेल. चला तर या प्रश्न उत्तरानंतर आजच्या भागात आपण इथेच थांबणार आहोत. उद्याचा जो येस थोडंसं कन्फ्युजन होतं, मात्र ते होऊ द्यायचं नाही, लक्षात घ्या. जागतिक असं म्हटलेलं आहे, त्यामुळे लक्षात घ्या राष्ट्रीय आणि जागतिक प्रश्नामध्ये थोडंसं गडबड होऊ शकतं. वन लाईनर क्वेश्चन सोपा क्वेश्चन आहे तसं तर दिनविशेषबद्दल, मात्र या चुका अशा छोट्या छोट्या चुका होऊ नयेत याकरिताच आपले सर्व प्रश्न उत्तराचे सेशन तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरतील. त्यामुळे जॉईन करत राहा, जोडून राहा आणि प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करत राहा. चला तर आजच्या भागात थांबूया मित्रांनो इथेच, आणि उद्याच्या सेशनमध्ये असेल चालू घडामोडी. तर लक्षात घ्या, आता विज्ञानापर्यंत आलेलो आहे आपण आणि दरवेळेसप्रमाणेच चालू घडामोडीचा आपण आठवड्याभरातल्या घडामोडीवर आधारित दहा प्रश्न या ठिकाणी घेत असतो. तर यानंतर म्हणजे पंधरा नोव्हेंबर म्हणजे पंधरा सॉरी डिसेंबर पंधरा डिसेंबर ते पंधरा पंचवीस डिसेंबर या दहा दिवसातल्या लास्ट टेन डेजमधल्या ज्या काही घडामोडी आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून अभ्यासलेला आहोत, त्याला अनुसरून परीक्षाभिमुख अतिमहत्वाच्या टॉपिकवरती या ठिकाणी दहा क्वेश्चन उद्याच्या भागात असणार आहेत. ओके, सर्वांना माहिती असावं की कुठून कुठपर्यंत तयारी करायला हवी, त्या अनुषंगाने आपण ते मेन्शन केलेलं आहे, जेणेकरून तुम्ही उद्याच्या भागात त्या करंट अफेअर्सच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकाल. तर लक्षात घ्या, पंधरा डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर म्हणजे आजपर्यंत म्हणू उद्या उद्याचं सेशन नाही, म्हणजे चोवीस डिसेंबर आपलं उद्याचं झालंच नाही, तसं पंधरा ते चोवीस असं डिसेंबर या दरम्यानच्या आजपर्यंतच्या चालू घडामोडीवर आधारित दहा प्रश्न हे उद्याच्या भागात असणार आहेत. आणि सोबतच सुरुवातीला वृत्तवेध चालू घडामोडी एक पंधरा मिनिटाचं सेशन तो असेल. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट म्हणजे उद्याच्याच भागात पंचवीस तारखेला आपल्या या वृत्तवेध चालू घडामोडीच्या सेशनमध्ये आपल्या नियोजित वेळ ठीक साडे अकरा वाजता. थांबूया. Thank you so much, have a nice day.